हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे चांदीचं नाणं. प्रत्येक वर्षी दीपावलीच्या आधीच्या आठवड्यात बाबांचं एक विचित्र रुटीन असायचं. घरात स्वच्छता, पूजा, फटाके सगळं चालू असायचं, पण बाबांच्या टेबलावर एक लहानसा लिफाफा ठेवलेला असायचा. त्या लिफाफ्यात असायचं एक चांदीचं नाणं आणि तो लिफाफा ते स्वतः पोस्टाने पाठवायचे, एका ठराविक पत्त्यावर. तो पत्ता आम्हाला कधीही नीट समजला नाही. फक्त एवढं माहीत होतं की तो कुठेतरी नाशिकच्या बाहेरच्या गावातल्या एका पोस्ट ऑफिसचं नाव असायचं, देवळा. आई नेहमी विचारायची, "हे नाणं कुणाला पाठवता तुम्ही दरवर्षी?" बाबा हसून म्हणायचे, "एक जुनी ओळख आहे, परंपरा म्हण." त्यांच्या चेहऱ्यावर त्या क्षणी नेहमी एक विचित्र शांतता आणि वेदना दोन्ही दिसायच्या. कधी कधी वाटायचं, त्या नाण्याच्या मागे कुठलंतरी न सांगता येणारं गुपित दडलंय. बाबा फार शांत स्वभावाचे. गावात आदर असलेले, शाळेत शिक्षक. त्यांच्या शिस्तीत आम्ही वाढलो, पण त्यांच्या मनातलं जग आम्हाला कधी समजलं नाही. आईच्या मते ते विचारांनी खोल होते. आमच्या बालपणीच्या आठवणीत आम्ही त्यांना क्वचितच हसताना पाहिलं होतं. त्यांच्या टेबलावर नेहमी दोन गोष्टी दिसायच्या, एक वही आणि एक लहान लोखंडी डबा. त्या डब्यात अनेक चांदीची नाणी ठेवलेली असायची, सगळ्या वर्षांची. "हे का ठेवता?" मी एकदा विचारलं होतं. ते म्हणाले, "प्रत्येक नाणं एक आठवण असतं. काही आठवणी जपाव्या लागतात, नाहीतर आपणच आपलं अस्तित्व विसरतो." तेव्हा मी काही समजून घेतलं नव्हतं. पण आता मागे वळून पाहतो तेव्हा वाटतं, ती नाणी म्हणजे त्यांचं भूतकाळाशी जोडलं गेलेलं गुप्त नातं होतं. एके वर्षी दिवाळीच्या 2 दिवस आधी मी पोस्ट ऑफिसात गेलो. बाबा आजारी होते म्हणून मी त्यांचा लिफाफा पाठवायला गेलो. पोस्टमास्तरनी नाव वाचलं, सौ. माधवी देशमुख, देवळा. तेवढं नाव ऐकल्यावर पोस्टमास्तर थोडा चकित झाला. "अहो, हे नाव तर वर्षानुवर्षं ऐकतोय, पण त्या बाईला कुणी पाहिलेलं नाही इथे." मी थोडा गोंधळलो, "काय म्हणता?" तो म्हणाला, "हो, गेली 15 वर्षं कोणी ना कोणी त्या नावावर पत्र पाठवतं. पण ती बाई इथे राहत नाही. ते पत्र नेहमी एकच माणूस घेऊन जातो, एक म्हातारा, शांत. तो म्हणतो, मी तिच्यासाठी घेतो."
मी थक्क झालो. हे काय चाललंय? माधवी देशमुख? कोण होती ही स्त्री? बाबा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले होते. त्या रात्री त्यांच्या टेबलाची ड्रॉवर उघडली. त्यात एक जुनी काळ्या-पांढऱ्या रंगाची छायाचित्रं होती. त्यात बाबा, पण त्यांच्याबरोबर एक हसरी बाई, पारंपरिक साडी, मंगळसूत्र, ओठांवर जिवंत हास्य. फोटोच्या मागे लिहिलं होतं, आयुष्याचं पहिलं पान, माधवी. माझ्या अंगावर शहारे आले. आईचं नाव शारदा, म्हणजे ही दुसरी कोण? त्याखाली एक वही होती. त्यात पहिल्याच पानावर लिहिलं होतं, 23 मार्च 1986, माधवी गेली. समाजाने तिला मृत ठरवलं. बाबांच्या वहीतली पानं वाचत गेलो. त्यात त्यांच्या आयुष्याचा एक लपलेला अध्याय होता. तेव्हा ते तरुण होते, नुकतेच शिक्षक झाले होते. गावात शिकवताना त्यांची भेट झाली माधवीशी, एका उत्साही, बंडखोर स्वभावाच्या मुलीशी. दोघं प्रेमात पडले. पण माधवीचं घर गरीब आणि बाबा मध्यमवर्गीय कुटुंबातून. घरच्यांनी विरोध केला. दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. सुरुवातीला सगळं सुरळीत चाललं, पण समाजाने त्यांना स्वीकारलं नाही. माधवीवर अनेक आरोप झाले. ती परक्याच्या मागे गेली, अपमान केलाय गावाचा. त्यांचं घर जाळण्यात आलं. एके रात्री गोंधळात माधवी गायब झाली. दुसऱ्या दिवशी नदीत तिचं साडीचं टोक सापडलं आणि सगळ्यांनी गृहीत धरलं की तिने आत्महत्या केली. बाबांनी तिच्यावर विश्वास ठेवला. ते म्हणाले, ती मेली नाही, ती कुठेतरी जिवंत आहे. तेव्हापासून दरवर्षी तिच्या वाढदिवशी त्यांनी तिला एक चांदीचं नाणं पाठवायला सुरुवात केली. ती कुठेतरी असेल, हे नाणं मिळालं की तिला कळेल की मी अजून तिची वाट बघतो, त्यांनी वहीत लिहिलं होतं. 2 आठवड्यांनी बाबा गेले. त्यांच्या अंत्यसंस्कारानंतर आम्ही देवळा गावात गेलो. मनात एकच प्रश्न, माधवी देशमुख खरोखर जिवंत आहे का? पोस्टमास्तरच्या मदतीने आम्ही त्या म्हाताऱ्याचा शोध घेतला, जो दरवर्षी पत्र घ्यायला यायचा. तो आम्हाला एका छोट्या वाडीत घेऊन गेला, जिथं एका जुन्या घरात एक वयोवृद्ध बाई बसलेली होती. तिच्या कपाळावर, तिच्या गळ्यामध्ये जुनं मंगळसूत्र आणि हातात चांदीचं नाणं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. "तुम्ही माधवी देशमुख?" मी विचारलं. ती हसली, "हो, पण आता सगळ्यांसाठी मी मृत आहे." ती म्हणाली, "त्या दिवशी गावकऱ्यांनी मला ठार मारायला धाव घेतली होती. एक अनोळखी माणूस मला वाचवून या गावात आणलं. मी राहिले इथे, शांततेत. पण दरवर्षी ते नाणं मिळायचं, त्यातून कळायचं तो अजून मला आठवतो."
माधवी तशीच होती, हळवी पण मजबूत. ती म्हणाली, "तो गेला आता, पण माझ्यासाठी तो कधीच मेला नाही." मी तिला बाबांचं शेवटचं चांदीचं नाणं दिलं. ती थरथरत्या हातांनी घेतलं आणि म्हणाली, "हे नाणं शेवटी माझ्याकडे आलं, म्हणजे त्याचं वचन पूर्ण झालं." ती माझ्याकडे पाहून म्हणाली, "त्याला सांग, जिथं तो आहे तिथं मी रोज त्याची वाट बघते. प्रेम कधी मरत नाही, फक्त ठिकाण बदलतं." त्या क्षणी मला कळलं, कधी कधी जगाला मृत वाटणारं नातं आयुष्यभर जिवंत राहतं. ते नाणं म्हणजे फक्त धातू नव्हता, ते दोन जीवांचं न संपणारं बंधन होतं. त्या दिवशी परतताना माझ्या खिशात एक नाणं होतं, माधवीकडून दिलेलं. ती म्हणाली, "हे ठेव, पुढच्या दिवाळीत माझ्या नावाने पाठव. प्रेमाची परंपरा थांबू नये." त्या क्षणी वाटलं, बाबा आणि माधवी दोघंही आता शांत आहेत. कधी कधी सगळ्या सत्यांपेक्षा जास्त ताकद एका नाण्यातल्या भावनेत असते. प्रेमाचं, वचनाचं आणि न संपणाऱ्या आठवणींचं. चांदीचं नाणं ही कथा प्रेमाचं शाश्वत रूप दाखवते, जे समाजाच्या भीतीने लपवावं लागतं पण कधीच मरत नाही. ही कथा सांगते की वचन, आठवण आणि प्रेम हे मृत्यूलाही हरवू शकतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.